नमस्कार, माझं नाव Umesh Thakur. मी संताजी या महान योद्ध्याची भूमिका या रणरागिणी ताराराणीमध्ये करतोय.
नमस्कार, मी ऋषिकेश शिंदे आणि Ranragini Tararani या नाटकामध्ये मी धनाजी जाधव यांची भूमिका करतो आहे.
वा, तुमची संताजी धनाजी खूप सुंदर जोडी आपल्याला पाहायला मिळते. तर काय सांगाल सर या नाटकाबद्दल, कसा आहे, कसा कसा असणार आहे नाटक?
हे नाटक कस असणार आहे हा प्रश्नच उद्भवायला नको, कारण Ranragini Tararani या नावामध्येच सगळं आहे. अभ्यासक आमचे दिग्दर्शक विजय राणे, आमचे प्रोड्युसर ब्रिगेडर साहेब यांनी अभ्यासलेलं हे नाटक आहे आणि अभ्यास युवराज पाटील यांनी जे लिहिलं, खूप मेहनत घेतलेली आहे. युवराज पाटीलांनी तर एवढी मेहनत घेतली की विचारून सोय नाही. आणि आमच्या दिग्दर्शकांनी त्यांना खूप यांच्या मीटिंग झाल्या आणि त्याच्यानंतर हे नाटक इथे आता रंगभूमीवर येणार आहे. आणि हे नाटक तुम्हाला मेसेज देणार आहे तुमच्यामध्ये, खास करून मुलींना, मुलींनी हे नाटक बघायला पाहिजे, कारण तुमच्यातल्या योद्ध्या जागृत होतील हे नाटक बघितल्यानंतर. कोणाची टाप लागणार नाही महाराष्ट्रात मुलींकडे वाकड्या नजरेनं बघायची. अवश्य सगळ्या आईवडिलांनी आपल्या मुलींना हे नाटक दाखवावं आणि त्यांच्यातली रणरागिणी ही जागृत करावी.
यस, नक्कीच. मी तर दुजोरा देईनच या गोष्टीला. पण त्याचबरोबर विजय राणे सरांनी आणि इतर सर्व मंडळींनी सह सहाय्य करून आम्ही हे तीन तीन चार चार किलोच्या तलवारी घेऊन फाईट सीन्स करतो आहेत आणि खूप मजेशीर गोष्टी तुम्हाला या नाटकामध्ये बघायला मिळणार आहेत. तो इतिहास, तो काळ तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे मी सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की तुम्ही नक्की या आणि या नाटकाकडून हे नाटक तुम्हाला आनंद मिळणारच आहे, त्याबद्दल तुम्हाला शिकायला सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की या आणि आस्वाद लुटा.
आवर्जून बघा हे नाटक, आवर्जून सगळ्यांना सांगा की Ranragini Tararani हे नाटक येते व्यावसायिक रंगभूमीवरती आणि एकोणीस तारखेला शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर या नाटकाचा पहिला प्रयोग होणार आहे. तेव्हा सगळ्यांनी आवर्जून एकोणीसपासून जे प्रयोग लागतील त्या सगळ्या प्रयोगांना हजेरी लावावी.
सुरुवातीला जेव्हा विजय राणे सरांचा मला फोन आला होता आणि ते मला म्हणाले की तुला धनाजी जाधव या शूर पराक्रमी योद्ध्याचं तुला पात्र साकारायचं आहे, तर त्यावेळी मला सुरुवातीला त्यांच्याबद्दल फार माहिती नव्हती. पण नंतर इतिहास पडताळल्यावर, थोडे व्हिडिओज पाहून, पुस्तकं वाचून मी त्यांच्याबद्दल खूप माहिती ग्रॅब केली आणि मला असं वाटलं, कुठेतरी जाणवलं की हा इतिहास आत्ताच्या पिढीला माहिती नाही आहे फारशा. कारण दुर्दैवी शंभूराजांच्या मृत्यूनंतरचा मराठ्यांचा काळ कसा होता किंवा ताराराणींनी कशी झुंज दिली, हा इतिहास फार लोकांना माहिती नाही आहे आणि हा विषय लोकांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. एक इतिहास आपल्याला माहीत असावा याकरिता. त्यामुळे आणि धनाजी जाधवांबद्दल मला सांगायचं झालं तर त्यांची जी जोपासना झालेली आहे ती जिजा जिजामाता जे आहेत त्यांच्यातर्फे झालेली आहे. आणि त्यांची जी शिकवण, त्यांचे संस्कार हे सर्व आत्मसात करून त्यांनी आपलं प्राण, आपला जीव स्वराज्यासाठी वाहिला आणि ते पुढे जाऊन सेनापती झाले. आणि हा जो त्यांचा प्रवास आहे हा पूर्ण आत्मसात करण्यासाठी मी खूप प्रयत्न करतो आहे आणि खूप मेहनत घेतो आहे आम्ही सर्वजण.
मीही व्हिडिओज आणि काही पुस्तकं वाचले आणि खास करून त्याच्यातून तर मला माहिती मिळाली, पण खास करून युवराज पाटील यांनी जो रोल लिहिला आहे त्याच्यातून जे संताजी मला कळले ते फार वेगळे आहेत आणि खरोखरच खूप वेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन आम्हाला आमच्या दिग्दर्शकांकडून मिळालं आहे, आमच्या प्रोड्युसर्सकडून मिळालं आहे आणि युवराज पाटील यांच्या लेखणीतून मिळालेलं आहे. अप्रतिम असं एक कॅरेक्टर, म्हणजे कॅरेक्टर म्हणण्यापेक्षा महान योद्ध्याचं कॅरेक्टर करायला मिळालं, हे आमचं नशीब असं समजतो आणि नाटकाद्वारे आम्ही ते सादर करतो आहे. आणि काही जी जी माहिती मागे पिक्चर्स आहेत आपल्याला ते त्या पिक्चर्सवरून, कारण की आपल्याकडे अभ्यासक्रमात हे सगळं शिकवलं जात नाही, त्याच्यामुळे हे सगळं आम्हाला रेफर करावं लागतं आणि ते आम्ही केलं आहे.
एक काळ होता ज्यावेळेला भालजी पेंढारकर यांच्यासारखे मोठे दिग्दर्शक ऐतिहासिक चित्रपट करत होते आणि आता सुद्धा ते चित्रपट केले जात आहेत, तर काय सांगाल या सगळ्याबद्दल?
ते सिनेमे ग्रेटच होते. त्यांनी खरा इतिहास दाखवलेला, ज्या पद्धतीत त्यांनी जे सिनेमे बनवले ते खरंच अभ्यासले गेले पाहिजे, कारण की इतके डिटेलमध्ये काम केलं आहे की आत्ताचे जे सिनेमे येतात त्यांची तुलनाच नाही होऊ शकत. इतके सुंदर सिनेमे आहेत, जिवंत वाटतात कॅरेक्टर, जिवंत असं वाटतं की ते सगळं आपल्यासमोर घडतं आहे आणि अंगावरती रोमांच होतात. आणि असे सिनेमे नाही, पण म्हणून हे नाटक आता जे आलेलं आहे तीच एक पद्धत घेऊन आलेलं आहे, त्या स्टाईलचंच एक नाटक आहे आणि याच्यातून आपल्याला सगळ्यांना शिकायला मिळणार आहे. नाटक हे जिवंत आहे आणि लोकांनी ते बघून प्रेरित व्हावं, खास करून मुलींनी हे नाटक, मी पुन्हा पुन्हा सांगतो, मुलींसाठी हे नाटक आहे. तुमच्यातली रणरागिणी आहे ही जागृत करायची असेल तर Ranragini Tararani हे हा हे नाटक बघायला या, सगळ्यांनी आवर्जून या हे नाटक बघायला.
मला असं वाटतं की मुलींनी तर याच, पण मुलांनी यासाठी या की तुम्हाला कळेल की आत्ताच्या या समाजामध्ये जे काय गोष्टी घडत आहेत त्या कशा रोखल्या पाहिजेत, कसा मा राजांनी महिलांना दिलेला जो मान होता, आदर होता, तो कशा प्रकारे दिलेला होता हे शिकणं गरजेचं आहे. कारण नुसतं शिवछत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून होणार नाही, त्यांचे विचार आत्मसात करण्याची गरज आहे.
आणि प्लस संभाजी महाराजांनी जी आहुती दिली, जे स्ट्रगल केलेलं आहे, जे आपल्या राष्ट्रासाठी केलं आहे, ते एवढं बलिदान आहे, ते तुम्हाला ह्या नाटकातूनही बघायला मिळणार आहे. जिंजी पतूर हे जे नेलेलं आहे, म्हणजे इतकं सुंदर इतिहास तुम्हाला ह्या नाटकातून बघायला मिळणार आहे की जो आपल्या सगळ्यांना माहिती नाही. सत्तावीस वर्षाचा स्वातंत्र्य लढा आहे, तो कसा लढा होता, का लढा होता, कोणी केला, कसा केला आणि किती आव्हानांना सामोरं जावं लागलं, हे सगळं या नाटकातून तुम्हाला बघायला मिळेल.
तुमच्या मेक मेकअप आणि ड्रेस एक सुंदर वाटले आणि तुम्ही खरे मावळे, खरे शिलेदार वाटते, तर काय सांगाल या सगळ्याबद्दल?
ह्याचं श्रेय दिग्दर्शक यांना जातं, याचं श्रेय आमचे कॉस्ट्युम डिझायनर यांना जातं. या आमच्या प्रोड्युसरने कुठेच कुठलीच गोष्ट कमी केलेली नाही. तुम्ही सेटिंगनंतर बघाल जेव्हा नाटक येईल, अप्रतिम प्रोडक्शन व्हॅल्यू आहे. सगळ्या गोष्टी कुठे काही कमी पडू दिलेल्या आमच्या निर्मात्याने. आणि छत्रपती शिवाजी महाराज ट्रस्ट यांचं नाटक आहे, हे ऐतिहासिक नाटक आहे, हे शिवाजी मंदिरचं नाटक आहे आणि हे इतिहासात त्याची नोंद व्हावी की शिवाजी म-, मंदिर, छत्रपती शिवाजी मंदिर यांनी हे नाटक निर्माण केले, याची निर्मिती केली. हे पहिलं एक नाट्यगृह आहे की जे नाटक निर्माण करत आहे आणि हे सगळ्या नाट्यगृहाने आता ही सुरुवात करायला पाहिजे असं मला वाटतं.
हो, नक्कीच.
प्रेक्षकांना आम्ही पुन्हा आवाहन करतो, नाटक बघायला, ऐतिहासिक नाटक आहे आणि हे तुम्हाला नक्कीच आवडेल आणि याच्यातून तुम्ही चांगलंच चांगलंच ज्ञान, चांगलंच मेसेज घेऊन जाणार आहात.
नक्कीच मी सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की तुम्ही नक्की तुमच्या फॅमिलीसकट या आणि हे नाटक पहा. यामधून तुम्ही नुसता आनंद लुटणार नाही आहात, तर काहीतरी शिकून जाणार आहात, एवढं नक्की.